Geo Marathi, ते धडक ते धडक.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही, तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
कडेगाव तालुक्यातील हनुमंतवाडी येथील नदीच्या पुलाजवळ भीषण अपघात झालाय. आदर्श शैक्षणिक संकुलाची बस आणि स्विफ्ट गाडीचा हनुमंतवाडी येथील येरळा नदी पुलाजवळ हा अपघात घडलाय. स्कूल बस आणि स्विफ्ट गाडीच्या समोरासमोर झालेल्या भीषण धडकेत एक ठार तर दोन जण गंभीर जखमी झालेत. या अपघातातील स्विफ्ट ही चारचाकी बीड जिल्ह्यातील बार्शी येथील असल्याचे सांगण्यात येत आहे. कडेगाव तालुक्यातील हनुमंतवाडी येथील येरळा नदीच्या पुलाजवळ विट्यातील आदर्श शैक्षणिक संकुलाच्या बसचा आणि समोरून आलेल्या स्विफ्ट या चारचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातात स्विफ्ट गाडीतील चालक ठार झाला आहे, तर त्यांच्यासोबत असणारे दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की विटा येथील आदर्श शैक्षणिक संकुलाची बस सुमारे 50 विद्यार्थ्यांना घेऊन कडेगावच्या दिशेने निघाली होती, तर बीड येथील माने कुटुंबीय आपल्या स्विफ्ट नंबर MH 13 BN 2847 या चारचाकी गाडीतून कडेगावकडून विट्याकडे निघाले होते. यावेळी येरळा नदीच्या पुलाजवळ या दोन्ही वाहनांची समोरासमोर भीषण धडक झाली.
या भीषण धडकेत स्विफ्ट चालक अजित तुकाराम माने, वय 45, राहणार बार्शी, जिल्हा बीड यांचा मृत्यू झालाय. तसेच त्यांची पत्नी वर्षा अजित माने, वय 40 आणि मुलगी अपूर्वा अजित माने, वय 13 या दोघी जणी गंभीर जखमी झाल्या आहेत. या अपघातानंतर जखमी रुग्णांना तातडीने कराड येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. हा अपघात इतका भीषण होता की अपघातातील चारचाकी स्कूल बसच्या समोरील भागात अडकून दोन्ही गाड्यांचे मोठे नुकसान झाले आहे. तर या अपघातात स्कूल बसमधील काही विद्यार्थी किरकोळ जखमी असल्याचे सांगण्यात येत आहे. मोफत, मोफत, मोफत. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेसह शासनाच्या विविध योजनेअंतर्गत होणार विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार एकदम मोफत. गोरगरीब रुग्णांसह बांधकाम कामगारांच्या शस्त्रक्रिया आणि औषध उपचार आता पूर्णपणे मोफत. यासह आयुष्यमान भारत, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि औषधोपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic, polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता: ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.